निवडणुकीच्या काही अधिकाऱ्यांनी ही व्हॅन ताब्यामध्ये घेतली, तिची माहिती घेतली. त्यावेळेस एका बँकेमध्ये पैसे घेऊन चाललेले आहे अशी प्राथमिक माहिती आहे. मात्र निवडणूक आयोगाचे अधिकारी सध्या भांडुप पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले.
नाही नाही पण ते
साऊंड नाही, साऊंड नाही, साऊंड नाही त्यांना.
असं सुद्धा नॉर्मली
हे ही किती वाजताच्या दरम्यान वगैरे आले होते काय?
अकरा वाजताच्या दरम्यान पकडले.
किती वाजता आले ते?
लगेच आपल्याकडे आले ना,
पूर्ण स्क्वॉडच आलं. आणि I T वाले सकाळी आले. आपण अच्छा, ते त्यांचा एक अधिकारी असतो का त्यांच्याबरोबर आय टीचा?
I T वाले पण रात्री झाले. ते पण रात्री नाही,
नाही, ते
हे कळवतात.
नंतर कळवतात त्यावेळेस ते आले.
अच्छा, हे कळवतात तेव्हा जातात.
इलेक्शन
ही रोज रोज जाते कॅश
हा, रोज, रोज.
आपल्या इथेच आहे ना, इथे
इथं जाम हाऊस म्हणून आहे, तिथंच संपूर्ण कलेक्शन होतं आणि तिथून ती डिलिव्हरी होते रोज रात्री.
हा, हा. रोज रात्री. पण ह्यांना असं डाऊट काहीतरी क्यू आर वगैरे आता दिलेत ना यांना, काही Q R code
Q R
Q R code scan होत नव्हता म्हणूनच त्यांनी इकडे आणलं.
अच्छा, तो क्यू आर दिलेला असतो.
हो, रूट त्यांना दिलेला असतो.
नंतर आपण या, इकडे या, या, या.
Static surveillance.
पण इलेक्शन कमिशन
साऊंड चेक करा एकदा रे सगळे. Sound check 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 okay check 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 sound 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 check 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 audio check दोन तीन चार A B C okay sound check all check. Sir एक अ, सर भांडूप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल भरारी पथकाने काही रक्कम जी आहे ती ताब्यात घेतलेली आहे. किती रक्कम आहे, नेमकं काय प्रकरण आहे, कोणाच्या?
अ, तुम्हाला जा- प्राप्त झालेली माहिती निश्चितच बरोबर आहे. भांडूप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्युअर व्हॅल्यू नावाच्या कंपनीचे ए टी एमचे ए टी एममध्ये रक्कम जमा करणारी व्हॅन रोज रात्री रवाना होत असते. सदरची व्हॅन ही घाटकोपरपर्यंत, मानपूरपर्यंत जात असते. सम त्या त्या ठिकाणच्या ए टी एममध्ये ती कॅश जमा करत असते. त्याच दरम्यान अ, निवडणूक आयोगाची एस एस टी टीम भा भांडूपच्या हद्दीतील सोनापूर जंक्शनवर कार्यरत होती. तर त्यांना त्या व्हॅनचा संशय आल्याने त्यांनी ती व्हॅन व्हॅनला ता ताब्यात घेतलं आणि अ, कागदपत्रांची पडताळणी केली असता त्यांना अ, त्यामध्ये अ, कमतरता भासली म्हणून त्यांनी पंचनाम्यासाठी सदरची व्हॅन भांडूप पोलीस स्टेशनला ते घेऊन आले. त्यानंतर सदर अ, व्हॅनमधील अ, कॅशचा पंचनामा करण्यात आला. अ, दरम्यानच्या काळात अ, निवडणूक आयोगाच्या नोडल अधिकाऱ्यांनी आय टीच्या टीमला कळवल्यामुळे आय टीची टीमही भांडूप पोलीस स्टेशनला आली. सद्यस्थितीमध्ये म्हणजे आय टीची टीम, एस एस टी आणि भांडूप पोलिसांनी चौकशी केली असता सदरची कॅश ही बँकेचीच असल्याचं प्राथमिक चौकशीत दिसून येत आहे. त्यापुढील चौकशी चालू आहे. सदर सदरची कॅश ही एकूण दोन कोटी पंचवीस लाख तीन हजार पाचशे रुपयाची आढळून आलेली आहे. पुढील चौकशी आणखी पुढील चौकशी Bhandup police station, S S T आणि I T team करत आहे.
सर, ही कॅश अधिकृत आहे की काय, आणखी काही याच्यामधला काही विषय आहे, नेमकं काय आहे?
आतापर्यंत चौकशीत तरी अधिकृत आहे असं निष्पन्न होत आहे. पुढील अधिक चौकशी करून आपणाला माहिती देऊ.